प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र येवला येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हिरे कुटुंबियांच्या सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय विशेष म्हणजे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिंदे सेनेचे तालुका अध्यक्ष पांडुरंग शेळके आणि भाजपचे पदाधिकारी आनंद शिंदे हे देखील उपस्थित असल्यामुळे अनेकांच्या भुवळ्या उंचवल्यात काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी ज्येष्ठ नेते ऍडव्होकेट माणिकराव शिंदे आणि सेनेचे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी अधिक माहिती दिली आहे न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह येवला आज या ठिकाणी या धरणे आंदोलनाला सिद्धार्थ हिरेच्या महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करून पाठिंबा द्यायचा होता आंदोलनाची दिशा ठरवायची होती तथापि या ठिकाणी आज शिवसेना तालुका प्रमुख आणि भाजपचेही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होऊन हा अन्याय निश्चितपणे आम्हाला देखील मान्य नाही आम्ही देखील हा अन्याय दूर झाला पाहिजे या विचाराचे आहोत आम्ही सरकारी पक्षाशी बोलू तुम्ही बोलले आहात याची आम्हाला माहिती मिळाली आज सांगितलं आम्हालाही वर्ण सांगितलं आहे की यातमध्ये मार्ग निघेल तेव्हा या ठिकाणी आज शिवसेना आणि भाजप या आंदोलनास्थळी आलेल्यामुळे आम्ही आमचं महाविकास आघाडीचं आंदोलन तूर्त स्थगित केलं परंतु धरणे आंदोलन चालू राहील आणि निश्चितपणे येत्या तीन चार दिवसामध्ये या सिद्धार्थ हिरे आणि पल्लवी पगारे यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळावा अशी आम्ही भूमिका घेत त्या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फेचं आंदोलन स्थगित करत आहोत तालुक्यामध्ये जे काही हिरे कुटुंब आहे त्याच्यावरती अन्याय झाला होता आणि त्या संबंधीमध्ये महाविकास आघाडीचे स्थानिक नेते आणि त्यांनी पाठिंबा दिला होता परंतु हे प्रकरण गेल्या मागच्या महिन्यातच आमच्याकडे आलं होतं इथे जे चळवळीचे नेते आहेत त्यांचे महेंद्र भाऊ यांनी या संबंधित सगळा विषय आम्हाला सांगितला होता आणि या संबंधात आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोललो पण आहे आणि आम्हाला वरिष्ठ पातळीतून असं सांगण्यात आलं की त्या जर अन्याय झाला असेल तर तुम्ही शिवसेना म्हणून त्या महिलेच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा आणि मला देखील आपल्या या माध्यमातून असं सांगायचं आहे जर का कुणी प्रशासकीय यंत्रणेवरती जर कोणी खांद्यावर बोट ठेवून जर कोणी काम करत असेल तर माझी प्रशासकीय यंत्रणेला देखील सांगणं आहे की आपण कुणाचंही पाऊल होऊ नका संबंधित या महिलेला तात्काळ न्याय द्या तर भविष्याच्या काळामध्ये शिवसेना शिवसेना शिवसे स्टाईलच्या पद्धतीने उत्तर देईल एवढं बरं